Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग ऐकूया एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार आजच्या विचारधन या सत्रामध्ये. चुकतो तो माणूस आणि चुका सुधारतो तो देव माणूस. तर मित्रांनो, हे होतं आजचं विचारधन हे सत्र. यानंतर ऐकूया आजचं दिनविशेष. दिनविशेष या सत्रामध्ये आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घटना ज्या इतिहासात घडून गेल्या आहेत पण त्या इतिहासात कोरल्या गेल्या आहेत अशा घटनांविषयीची माहिती दिनविशेष या सत्रात घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या पंचवीस एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी अठराशे एकोणसाठ साली सुएझ कालव्याची पायाभरणी झाली होती. सुएझ कालवा हा इजिप्त देशातील एक कृत्रिम कालवा आहे. भूमध्य समुद्र व लाल समुद्रांना जोडणारा हा कालवा एकशे त्र्याण्णव पॉईंट तीन किलोमीटर लांबीचा असून त्याचे बांधकाम अठराशे एकोणसत्तर साली पूर्ण करण्यात आले. सुएझ कालव्याचे उत्तरेकडील टोक बूर सईद शहराजवळ तर दक्षिण टोक सुएझच्या आखातावरील सुएझ शहराजवळ स्थित आहे. सुएझ कालव्यामुळे युरोप व आशिया या दोन खंडांदरम्यान जलद सागरी वाहतूक शक्य झाली आहे. सुएझ कालवा सुरू होण्यापूर्वी युरोपातून आशियाकडे जाणाऱ्या बोटींना आफ्रिका खंडाला सुमारे सात हजार किलोमीटर लांबीचा वळसा घालून जावे लागत असे. सहा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी या कालव्याला समांतर असा तीस किलोमीटर लांबीचा म्हणजेच एकवीस मैल लांबीचा अजून एक कालवा सुरू करण्यात आला. यामुळे येथून दिवसाला एकोणपन्नासच्या ऐवजी सत्त्याण्णव जहाजे जाऊ शकतील. सुएझ कालवा प्राधिकरण या संस्थेकडे कालव्याची मालकी व देखभालीची जबाबदारी आहे. ही संस्था इजिप्त सरकारने एकोणीसशे छप्पन्न मध्ये स्थापन केली होती. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे एक साली स्वयंचलित वाहनांना नंबर प्लेट सक्तीचे करणारे न्यूयॉर्क हे अमेरिकेतील पहिले राज्य बनले. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये डी एन ए रेणूचे अंतरंग उलगडून दाखवणारा वॉटसन आणि क्रिक यांचा शोधनिबंध नेचर मासिकात प्रकाशित झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सहासष्ट साली एका भूकंपामुळे ताशकंद शहराचा मोठ्या प्रमाणावर विनाश झाला. सव्वीस एप्रिल रोजी हा भूकंप झाला होता. या भूकंपाची तीव्रता पाच पॉईंट एक रिश्टर स्केल इतकी होती. या भूकंपामुळे ताशकंदमध्ये मोठ्या प्रमाणात विनाश झाला. शहरातील बहुतांश इमारती उद्ध्वस्त झाल्या. यामध्ये जवळपास दोनशे लोक ठार झाली तर दोन लाख ते तीन लाख दरम्यान लोक बेघर झाली. या आपत्तीनंतर ताशकंदमधील बहुतेक ऐतिहासिक भागांचा नाश झाला आणि सोव्हिएत स्थापत्यशैलीच्या आधारे हे शहर पुन्हा बनवण्यात आले. सोव्हिएत अधिकाऱ्यांनी या भूकंपाचा अंदाज लावण्यासाठी भूकंप विज्ञान संस्था तयार केली. आजच्याच दिवशी बाराशे चौदा मध्ये फ्रान्सचा राजा लुई नववा यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू पंचवीस ऑगस्ट बाराशे सत्तर रोजी झाला. अठराशे चौऱ्याहत्तर साली रेडिओचे संशोधक गुग्लिएल्मो मार्कोनी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू वीस जुलै एकोणीसशे सदोतीस साली झाला. गुग्लिएल्मो मार्कोनी यांनी रेडिओ ट्रान्समिशन आणि रेडिओ टेलिग्राफ सिस्टीमचे कार्य याचा शोध लावला. त्यांना रेडिओचा शोधकर्ता म्हणून श्रेय जाते. गुग्लिमो मार्कोनी आणि कार्ल फर्डिनांड ब्राऊन यांना भौतिकशास्त्रातील एकोणीसशे नऊ सालचा नोबेल पारितोषिक सामायिक पद्धतीने देण्यात आला. आजच्याच दिवशी एकोणीसशे त्र्याऐंशी साली पायोनियर दहा हे अंतराळयान सूर्यमालेच्या पलीकडे गेले. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये श्रीलंकेच्या संसदेने भारतीय वंशाच्या तीन लाख तीस हजार तमिळ जनतेला मताधिकार देण्याचा निर्णय घेतला. दोन हजार साली वादग्रस्त आलमट्टी धरणाची उंची पाचशे एकोणीस पॉईंट सहा मीटरपर्यंत वाढविण्यास सर्वोच्च न्यायालयाने परवानगी दिली. दोन हजार पंधरा साली सात पॉईंट आठ रिश्टर स्केलच्या तीव्रतेच्या भूकंपामुळे नेपाळ देशात नऊ हजार शंभर जण मारले गेले. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठरा साली हिंदी व मराठी चित्रपट अभिनेते शाहू मोडक यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू अकरा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाला. एकोणीसशे चाळीस मध्ये हॉलिवूडमधील अभिनेता अल पचिनो यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकसष्ट साली अभिनेता, लेखक आणि दिग्दर्शक करण राजदान यांचा जन्म झाला. एकोणीसशे एकसष्ट मध्ये भारतीय अमेरिकन पत्रकार आणि लेखक दिनेश डिसोझा यांचा जन्म झाला. एकोणीसशे चौसष्ट मध्ये भारतीय राजकारणी आर पी एन सिंग यांचा जन्म झाला. एकोणीसशे नव्याण्णव साली साहित्यिक पंढरीनाथ रेगे यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी दोन हजार दोन साली लाटवियाच्या योग शिक्षिका इंदिरा देवी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म बारा मे अठराशे नव्याण्णव रोजी झाला. दोन हजार तीन साली ब्रिटिश शिल्पकार लिन चॅडविक यांचं निधन झालं. त्यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौदा साली झाला. दोन हजार पाच साली भारतीय साधू आणि शिक्षक स्वामी रंगनाथानंद यांचं निधन झालं. त्यांचा जन्म पंधरा डिसेंबर एकोणीसशे आठ साली झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आजचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र आमच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा पाहू शकता.
त्याकरता तुम्हाला आमचं spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.